मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून Karan Sonawane हिची एक्झिट झालेली आहे. बिग बॉसच्या घरात डबल इव्हिक्शन झाल्यामुळे करण व आयुष या दोघांना घराबाहेर जावे लागले व यामध्येच करणचे अशा प्रकारे इव्हिक्शन होणे यामागचे कारण काय असा प्रश्न त्याच्या चाहत्यांना पडलेला आहे. तर याबद्दलची आता माहिती मिळालेली आहे. तर बिग बॉसच्या घरात करण याची गेम जास्त काही दिसलीच नाही. करण हा बिग बॉसच्या घरात रिअल पर्सनॅलिटी त्याची दाखवतच नव्हता, तो फक्त रीलसाठी घरात कॅरेक्टर प्ले करत राहायचा. म्हणूनच त्याची बिग बॉस मधील गेम ही बिग बॉसला सुद्धा पटली नाही व यामुळेच घरातील इन्व्हायरमेंट सुद्धा इतर स्पर्धकांच्या तुलनेत त्याचे फारच कमी होते. म्हणूनच जास्त वोट्स पडत असून सुद्धा करण याला बिग बॉसने घराबाहेर काढले व यामुळेच त्याच्या चाहत्यांना सुद्धा खूपच मोठा धक्का बसला. यानंतरच करणने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती सुद्धा एक स्टोरी शेअर केलेली आहे व यामध्येच त्याने पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त असं लिहिलेलं आहे व यामुळेच आता बिग बॉसच्या घराबाहेर गेल्यानंतर करण हा आता त्याच्या चाहत्यांसोबत नक्की काय शेअर करणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर तुमच्या या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.